सर्वांना नमस्कार. तिफन त्रैमासिक भाषा संस्कृती संशोधन परिषदेची यावर्षी भगवानगड मेहगाव येथे सातवे राज्यस्तरीय कवी संमेलन तथा काव्य महोत्सव होत असून या निमित्ताने आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तिफनकार डॉक्टर शिवाजी हुसे सर यांनी जी तिफन चळवळ माझ्या कन्नडच्या भूमीमध्ये रुजवली, त्या अनुषंगाने आम्ही कन्नडचे नवीन कवी लेखक लिहिते झालो. या सर्वांचा आढावा घेणारी एक छोटीशी रचना. कवितेचं शीर्षक तू जागलास शिवाजी नावाला. युगानुयुगाच्या पडीत या उघड्या नागड्या माळरानावर तू फिरवला नांगर मशागत करण्यासाठी, अन सज्ज झाला अक्षराची तिफन घेऊन हे रानमाळ पेरण्यासाठी, हे रानमाळ पेरण्यासाठी. एका दाण्याचे हजार दाणे बनतात आणि माणसंही उगवतात या मातीत, हे माहीत आहे तुला बळीराजाचा पुत्र असल्याने, बळीराजाचा पुत्र असल्याने. त्यासाठीच त्यासाठीच तू केलीस पेरणी विचारांची, साहित्याची, कवितेची. खरं तर आमच्या पिढ्यानपिढ्या या शेतीमातीत तर राबल्या, पण लेखणीला स्पर्श झालाच नव्हता. पण तू जागलास शिवाजी नावाला, मायबापाच्या संस्काराला, म्हणून लिहू लागलो आम्ही जगलेलं भोगलेलं या कवितेच्या गावात, या कवितेच्या गावात. आता आता आम्ही वारकरी तिफनचे निघालोय अक्षरवारीत, टाळ घेऊन हाती लेखणीचा या कन्नडच्या मायभूमीत अक्षरांची पेरणी करण्यासाठी, अक्षरांची पेरणी करण्यासाठी. सर्वांना धन्यवाद.